मोई मोई
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात सगळेजण? खात्री आहे तुम्ही सगळेजण चांगले असणार आहे आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाय वगैरे नाश्ता केला आहे आम्ही आणि लवकरच आम्ही आता कामाला पण सुरुवात करूया, कारण घराचं काम चालू आहे. तर मित्रांनो, चला मग तुम्हाला काम पण दाखवतो कसं चालू आहे, काय चालू आहे, घर कसं बांधणार आहे, त्या प्रकारे पण तुम्हाला थोडं हळूहळू सगळं माहीत पडणार आहे. चला मग व्हिडिओला आपण सुरू करूया. बिनकामाचा बैल
त्या भाजी खाली जायला अजून रे.
कोण
ए सुदेश,
कोण रे
सुदेश, ते भाजी खाली जायला अजून.
शेरू ये रे बाबा, माती काढू लाग बरं मला एवढी. हे बघा, एवढी माती काढायची आहे. इकडं तीन खड्डे झालेले आहेत आमचे कॉलमचे. ते आला बिल्डर. चले माती काढू लाग आणि ते घे,
दे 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 फावडं बेटा तू
घे ना घे ना घे ना. त्या बा ते तिथं टोपला आहे, इथं फावडा आहे, घे काढ.
पहिले तू फा फावडं दे.
तुला फावडं देऊ?
हम्म.
बर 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 फुल भरा मस्त. अरे बाप रे,
तर नाही येत आहे ना बेटा, घ्या ना. तो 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 आणलं.
घे मग काढ. कामगार गडी काय काम करू राहिला चुटके. कामगार गडी भर माती भर पटकन, एवढा टाइम. असं शिकला गड्या
तुझ कर.
करणं करणं.
नाही. चि चिमटा बसते तू कर.
चिम चिमटा बसते कसा बसते?
हातनेला तो
चिमटा बसते कसा मला ते सांग पहिले.
इथं हा हातनेला तो बसते ना.
तिथं नाही पकडा लागत, तिथं पकडत असते का? कधी पागल आहे
यात
तू आता. काल पटकन काढ, आपल्याला टाइम नाही आहे, आपल्याला पटापटा घर करायचं आहे ना. याच्या आला जीवावर आता
आलं नाही.
आला आला जीवावरच आला तू. कामगार गडी कामगार गडी थकला थकला रे थकला
थकलो नाही ना बे.
थकला. ए छकुली शेरू, अ शेरू कुठं आहे? और तू येतो. एवढाच खड्डा खोदला आज बघा. हाय पायाला बी तिकडे गेला आणि इकडे चालू आहे काम. Hi everyone, continue to the vlog. तर मित्रांनो, खूप उशीर झाला आज, कारण काल थोडा वेळ खड्डा खोदला तर बोटं वगैरे फुटले होते, त्यामुळं तेवढा वेळ नाही भेटला. आणि आज सकाळीच भिडलो कामाला. हे बाय शेरू, शेरू इकडं बाय. <laughs> एक डोळा दाखवायला लागला हाय. अं. <laughs> तर इकडे बाबा माती काढायला लागले. <laughs> कुठं चालला रे?
अबे टिकास मारतो ना, टिकास.
झाले का टिकास? म्हणजे मातीचा ढेकूल मारत आणि टिकास मारतो बोलते. हाय
मग मग हे टिकास ढेकून ना.
टिकास मारता.
अबे काय
काय झालं?
काय नाही ले.
पक्का भंटाला आहे म्हणते तू. हाय
हम्म.
पक्का भंटाला नाही. <laughs> तर फायनल मित्रांनो, आम्ही थकलो बी आणि आमचे सहा खड्डे कॉलमचे सुद्धा पूर्ण झालेले आहे. आणि इकडं बघू शकता तुम्ही, तसे खड्डे वगैरे झालेले आहेत आमच्या इकडे इथे. आणि इकडचे इकडे दोन खड्डे आहेत, ते दोन खड्डे, तिकडे दोन खड्डे आहेत, म्हणजे सहा खड्डे आमचे क्लिअर झालेले आहेत. आणि आमचा कामगार गडीसुद्धा अजूनही काम करत आहे, कारण भिंत राहिली पाडायची. तो अजूनही काम करायला लागले. आट! मार जोरात. <laughs> घराच्या कामामुळं किती येले होत आहे आमचे बी. अं, इथं भिंत आहे, ती भिंत काढायला लागलो आणि इथं नवीन भिंत घ्यायची होती, म्हणून ही जी जुनी भिंत आहे ते पाडली आणि इकडे जी होती ती मातीची होती ती पण काढून टाकली. हा चुटकी बापाले काय. <laughs> आणि धकल धकल आरामशी. आ जमलं ले का. तर तुम्ही बघू शकला सर किती कामं करायचे, काय चालू आहे, कसं चालू आहे, घरामुळं किती अं, जे गरीब लोक असतात त्यांचे किती येणे होतात ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजलं असेल. तर आमचे खड्डे वगैरे खोदून झालेले आहेत, तुम्हाला मागचं दिसतच असेल समोर आहे तेच. आणि हे जी इकडची भिंत होती आपली ते सुद्धा पाडले गेले. तर अं, मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच अं, संपवू आपण. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye, take care.